महाविकास आघाडीकडून प्रणितिताई शिंदे यांचा विजेता उत्सव जल्लोषात साजरा महाविकास आघाडी पुरस्कृत काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवार आमदार प्रणितीताई शिंदे शिशीलकुमार शिंदे यांचा आज दणदणीत विजय झाला असून या विजयाचा जल्लोष महाविकास आघाडीचे नेते माजी आमदार नरसय्या आडममास्तर यांनी आपल्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे सर्व कार्यकर्ते नेते यांच्या समवेत आनंद उत्सव साजरा केले व प्रणिती शिंदे यांचे हार्दिक अभिनंदन करून पुढील वाटचाली शुभेच्छा दिल्या <coughs> परिवर्तन प्रक्रिया सुरू झाली त्याच्यामध्ये या पाचसा राज्यांनी फार मोठी कामगिरी केली आत्ता मला दिसत आहे कर्नाटक आणि बिहार अपेक्षेप्रमाणे जर आलास आज इडिया आघाडी ऐंशी ते नव्वद जागापर्यंत गेले दोनशे ते ऐंशी ते नव्वदपर्यंत तरी माझा अंदाज आहे अडीचशेच्या आसपास इंडिया आघाडी असेल आता हे संपूर्ण सूत्र चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमारच्या हातात केलेलं आहे आता ते दोघं काय करतात त्याच्यावरून संपूर्ण देशाचं भवितव्य अवलंबून आहे स्वतः मोदी या सणा करू लागलेले आहेत इंडिया आघाडीचे लोकसुद्धा याचना करू लागले या देशातली तानाशाही संपावित जनतेनं जी भूमिका बजावली आणि सगळ्यात मोठी भूमिका या देशातल्या शेतकरी कामगार दलितांनी आणि मुस्लिमांनी इतकं मोठं त्यांनी आव्हान दिलेलं आहे की पंतप्रधानांना काही मागे मागं जावं लागले म्हणून एक नवीन भारत उभं करण्याची क्रिया चालू होणार आहे अपेक्षा आहे हे दोन नेते काही काय तर या देशामध्ये परत अटीतटीची लढाई असं नाही आहे आता एकतर्फी मोदीला नाही आहे मोदीच्या जागा मी आज संध्याकाळी आठ वाजेपर्यंत सांगतो दोनशे तीसशे पस्तीसच्या दरम्यान असते हे ह्या परिस्थितीवर त्या सगळ्या गोष्टी होत राहतील पण मस्त सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीवरकडे कसं बघत आहे आज प्रणिती शिंदे बऱ्यापैकी लीडवर आहेत ते लीडवर नाही त्यांनी उडून आलेले सावणे दोन लाख मतांनी वाद आणि आज तुम्हाला मी सांगतो प्रणिती शिंदे निवडून यायचं एकच कारण सोलापूरचा जो विकास स्थान दोन्ही खासदार निष्क्रिय ठरले महापालिका निष्क्रिय ठरली भारतीय जनता पक्ष निष्क्रिय ठरला लोकांना त्याला पाणी देत नाही विकासाच्या काय गप्पा मारतात नाही पण विकासाचा मुद्दा मागे ठेवून भाजपाने मुस्लिम आणि हिंदू असं मताचं ध्रुवीकरण करणारं रा, राजकारण केलं असंही बोललं जात आहे मोठ्या प्रमाणात केलं म्हणून तर फैजाबादमध्ये जे अयोध्ये फैजाबादमध्ये आहे त्या ठिकाणी भारतीय जनता बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब व बेलायकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद